हो, या या. नमस्कार. आज आपण बघत आहात की अहमदपूर येथे खूप मोठ्या उत्साहाने महिला दिन हा साजरा होत आहे आणि या महिला दिनासाठी आशाताई, अंगणवाडीताई, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेविका, अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे स्वयंसेवी संस्थातल्या महिला आणि महसूलमधल्या महिला, म्हणजे ओव्हरऑल सगळ्याच महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आमचे चाकूर तहसीलदार असतील किंवा अहमदपूर तहसीलदार, SDO, मुख्य अधिकारी, त्याच्यानंतर गटविकास अधिकारी यांनी सगळ्यांनीच मिळून हा कार्यक्रम अत्यंत उत्तमरित्या पार पडला आहे. या महिला दिनाचा उद्देश एवढाच होता. अनेक स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत. आरोग्य तपासणी असतील, त्यानंतर विविध योजना असतील, नगरपालिकेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, कृषी या विभागामार्फत असतील, या सगळ्या योजनांचा आभा कार्डपासून सगळ्या योजनांचा या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. एकल महिलांसाठी विशेष जे फायदे आहेत ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहेत. अतिशय स्तुत्य असा उपक्रम, म्हणजे फक्त सेलिब्रेशन न करता खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील महिलांपर्यंत पोहोचून शासकीय योजनांचा फायदा देणे आणि त्यांना याबद्दलची माहिती अवगत करणे हा सुद्धा अत्यंत चांगला उपक्रम या महिला दिनाच्या निमित्ताने येथील उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार पांगारकर, तेच त्याचप्रमाणे पूर्ण टीम, आमचे चाकूर तहसीलदार नरसिंग जाधव, म्हणजे एकंदरीतच सगळ्यांनी मिळून हा अत्यंत चांगल्या रीतीने हा कार्यक्रम केला आहे, ज्याला मीडियाचा सुद्धा खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी लाभलेला आहे. मी सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचे अभिनंदन करते.
मॅडम, एकीकडं महिला सक्षमीकरणाच्या संदर्भानं
हो, हे बघा, आता पुढे तुम्ही नंतर मी प्रश्न देते. त्या फार उत्सुक आहे, आता ऐकू देणार नाही, मला
एकच प्रश्न आहे. महिला सक्षमीकरणाच्या संदर्भानं विविध योजना राबवत असताना त्या योजनांमध्ये बऱ्याचशा अटी शर्ती सुद्धा लागू केल्या जात आहेत आणि हे राबवणारे जे कर्मचारी आहेत, आता बचत गटाचं जर उदाहरण घेतलं तर हे राबवत असताना त्यांच्या ज्या CRP आहेत, या CRP हे करण्यासाठी, हे काम करण्यासाठी किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बऱ्याच ठिकाणावरून तक्रारी आलेल्या आहेत की ते CRP काही टक्केवारी मागतात, काही पैसे मागतात. तर या अनुषंगाने एक महिला अधिकारी म्हणून, जिल्ह्याच्या प्रथम नागरिक म्हणून आणि सक्षम महिला म्हणून तुम्ही काय उपाययोजना या संदर्भाने करणार आहात?
तुमचा प्रश्न माझ्या उत्तरापेक्षा मोठा झाला आहे, तरी मी उत्तर देते. का आता हा प्रश्न मांडला आहे, याची आम्ही चौकशी करू. अशा कुठल्या नावानिशी जर आमच्याकडे तक्रारी आल्या तर 100% जिल्हा परिषदचा जो PD आहे त्यांना मी या ठिकाणी चौकशी करण्यासाठी आदेशित करेल. परंतु बचत गटाचा खूप मोठ्या प्रमाणावर महिलांना फायदा होत आहे आणि या मिळणाऱ्या याच्यामागचा उद्देश आहे की आर्थिक साक्षरता आणि त्यांना आर्थिक भरभक्कम करणं हाच आहे आणि तो त्या दृष्टीने आम्ही साधण्याचा प्रयत्न करत आहे. निश्चित या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी अशा प्रकारचा फायदा, गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याच्यावर कडक कार्यवाही करू.